स्वामी समर्थ. पितृपंधरवड्याच्या निमित्ताने पितृदोष परिणाम आणि उपाय या विषयावरती आपण चिंतन करत आहोत. कालपर्यंतच्या भागामध्ये आपण कावळ्याला पिंडदान काय, काकाख्यान का, त्याच्यावरती छोटीसा दृष्टांत कथा आपण बघितली. कावळ्यानं पिंड घेतल्यानंतर काय होतं आणि कावळ्याने जर पिंड घेतला नाही, दशक्रिया विधी वेळेवर झाली नाही, विधी चुकला किंवा एखाद्याची अंत्येष्टी झाली नाही तर त्याचे पितृदोष आणि मग मानवी जीवनावरती परिणाम आपल्याला दिसायला लागतात. प्रामुख्याने पितृदोषाचे परिणाम हे मानवी जीवनामध्ये दुःख देणारे असतील. कालपर्यंत आपण बोलून गेलो कावळा का काकाख्यान आपण ऐकलं, कथा ऐकली, पण त्यामध्ये आपण एक बारकावा जर बघितला, या पृथ्वीवर, ह्या भारतभूमीमध्ये जेवढे काही वड आणि पिंपळाचे झाडं आहेत, काही अपवाद वगळता काही झाडं मानवाने लावले मान्य आहे, परंतु बरेचसे असे झाडं आहेत की ते झाडं कावळ्यांनी निर्माण केलेले आहे. तुम्ही म्हणाल कसं काय? आमचे पूर्वज इतके हुशार होते की ह्या भाद्रपदाच्या महिन्यामध्ये कावळ्यांना घासभर अन्न द्यायचं, पत्र्यावर घास टाकायचा, त्या कावळ्यांना अन्न खाऊ घालायचं. त्याचं कारण असं, कावळ्याची प्रजाती वाढली पाहिजे, कावळे जमिनीवर जास्त वाढले पाहिजे. त्याचं कारण असं आहे, कावळे हे घाणीचं साम्राज्य नष्ट करत असतात. नवे नवे कावळे वड आणि पिंपळाचे फळं खाऊन त्यांच्या पोटामध्ये त्या बिया रुजल्या जातात आणि त्यांच्या त्या कावळ्यांच्या विष्ठेद्वारे एखाद्या ठिकाणी त्या कावळ्यांनी विष्ठा टाकली तर तिथं त्या झाडांची उत्पत्ती झालेली आपल्याला दिसते. जसं एखादी बिल्डिंग असेल, विहीर असेल, रस्त्याच्या कडेला जे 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 झाडं आहे ते कावळ्यांच्या विष्ठेमधून तयार झालेले झाडं आहे. म्हणून आमच्या पूर्वाचार्यांनी कावळ्यांना हा पौष्टिक आहार अन्नाच्या स्वरूपामध्ये देऊन कावळ्यांची प्रजाती वाढवून हे वड पिंपळाचे झाड जास्तीत जास्त जर जमिनीवर असले तर प्राणवायू ऑक्सिजन चांगला मिळतो, प्रकृतीला खूप पोषक असं वातावरण त्या झाडांमुळे मिळत असतं. म्हणून तोही उद्देश आपण लक्षात ठेवला पाहिजे. बरेचसे लोक तर म्हणतात कावळा आमचा बाप आहे, कावळा आमची आई आहे, पण डोक्यातून काढून टाका. आमचे गुरुमाऊली चंद्रकांत दादा सांगत असतात की कावळा म्हणजे आपला पूर्वज नाही, कावळा हा यमाच्या दारातला द्वारपाळ सुद्धा सांगितलेला आहे. यदा कदाचित आपले पितर दुष्कृत करून आयुष्यामध्ये त्यांच्याकडून ऋण वैर हत्या झाली असेल, दुष्कृत घडलं असेल, असे पितर जर यमलोकी गेले, कावळा हा यमाच्या दारातला द्वारपाळ असल्या कारणानं त्या कावळ्याला जर आपण अन्नदान केलं, म्हणजे कावळ्याला जर अन्न दिलं, घास टाकला, पिंडदान केलं, तर आपल्या पितरांची, त्या मृतात्म्यांची त्या यमलोकामधून निर्दोष मुक्तता होते आणि तिथून मुक्त झाल्यानंतर ते आपल्याला पितृयोनीमध्ये जाताना आशीर्वाद देतात. म्हणून कावळ्याला अन्न देण्याची प्रथा आहे. मी बोलून गेलो कालच्या भागामध्ये कावळा घास घेत नाही, त्याचं कारण असं असतं की ऋण वैर आणि हत्या घडलेल्या त्या मेलेल्या माणसाच्या हातून जर हे दुष्कृत घडलं तर मृतात्म्याला शांती मिळत नाही. ऋण म्हणजे काय, वैर म्हणजे काय, हत्या म्हणजे काय, या गोष्टी आता त्यावर तपशील द्यायला वेळ नाही. पण ऋण वैर हत्या जर घडेल असेल तर मेलेल्या माणसांच्या त्या कुटुंबाला पितृदोषाला सामोरं जावं लागतं. आता पितृदोष म्हणजे काय आणि त्याचे परिणाम आपल्या जीवनावर काय होता? पहिला परिणाम होतो मेलेली माणसं स्वप्नात येणं, हा पितृदोषाचा पहिला परिणाम आहे. साप स्वप्नात येणं, वाहतं पाणी स्वप्नात येणं, वाहतं पाणी स्वप्नात येणं. त्यानंतर अं, बघा, घरामध्ये मुलं मुली सुंदर आहे, त्यांचं लग्न न जमणं, भीतीदायक स्वप्न पडणं, घरामध्ये लाल मुंग्यांचं प्रमाण जास्त असणं. त्यानंतर घरामध्ये सुंदर मुलं मुली घर सोडून निघून जाणं, पळून जाणं, घरामध्ये एक एकात नाही, बाप लेकात नाही, कटकटी, भांडणं, डिप्रेशन, टेन्शन, आत्महत्येचे विचार, नवे नवे आत्महत्या घडणं, अपघातानं कर्ता पुरुषाचा हातपाय अपघातामध्ये जाणं, कर्ता पुरुष घरामध्ये बसणं, कामावर मन न लाग न लागणं, शेतीमध्ये उत्पन्न न येणं, त्यानंतर धंद्यामध्ये कायम दगा आणि कायम आपल्याला त्या धंद्यामध्ये अपयश येणं, हे पितृदोषाचे परिणाम आहेत. म्हणून पितृदोषाचे हे परिणाम आपण ओळखले पाहिजे. मग आता घाई गडबड न करता, कुठेही न जाता, यापैकी जर आपल्या आयुष्यामध्ये काही पितृदोषाचे परिणाम आढळले असतील, त्याला देव जबाबदार नाही, त्याला पितर जबाबदार आहे. मग आपण काय केलं पाहिजे? साध्या गोष्टी, आपण पितृकर्म वेळच्या वेळी केलं पाहिजे. साध्या गोष्टी आहे, आपण पितृकर्म वेळच्या वेळी केलं पाहिजे. पितृकर्म आपण वेळच्या वेळी केलं पाहिजे. मग आता वेळच्या वेळी करायचं म्हणजे काय? बऱ्याचशा लोकांना आमच्या आजोबांनी अमुक अमुक ठिकाणी जमीन घेऊन ठेवली होती, हे काही दिवसांनी कळतं, ते तिथे शोध घेत घेत जातात. पण मला मोठी खंत वाटते, बऱ्याचशा लोकांना त्या पितरांनी कमवलेली सगळी इस्टेट धुंडाळून सगळी सापडली जाते, पण पितरांची तिथीच त्यांना माहीत नसते. ही फार मोठी शोकांतिका आहे. म्हणून पितराच्या तिथीला पित्र करणं फार गरजेचं आहे. हा पितृ पंधरवाडा चालू आहे, म्हणून पितृ पंधरवाड्यामध्ये स्पेशल हा पितृ पंधरवाडा आपल्या मृतात्म्यांना, त्या पूर्वजांना तृप्त करण्याचा महिना आहे. बरेचसे लोक त्र्यंबकेश्वरी जाऊन या पितृपंधरवाड्यामध्ये कधी जात नाही, पण पितृपंधरवाड्यामध्ये जाऊन नारायण नागबली त्रिपिंडी सारखे विधी करण्यासाठी जातात. पण ते पितर आपल्या घरी आलेले असतात आणि आपण तिकडे जाऊन तो विधी करतो, त्या विधीची फलश्रुती तुम्हाला मिळू शकत नाही. म्हणून पितृपंधरवाड्यामध्ये आपल्याला घरी जेवढं पितरांची सेवा करता येईल तेवढी आपण केली पाहिजे. रोज सकाळी उठल्याबरोबर, रोजच केलं पाहिजे, पितृपंधरवाड्यात तर केलंच पाहिजे. रोज सकाळी उठल्याबरोबर आंघोळीच्या नंतर देवपूजेच्या अगोदर आपण दक्षिणेला तोंड करून बाह्यशांती सुक्त आणि पितृस्तुतीचं जर वाचन केलं, पठन केलं तर निश्चितच आपल्याला पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतील. याचा अनुभव फार दांडगा आहे. नित्यसेवे नित्यसेवा नावाचा श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये मिळणारा मिळणारा ग्रंथ, त्याच्यामध्ये बाह्यशांती सुक्त आणि पितृस्तुती दिलेली आहे. त्यानंतर आमच्या काही सेवकांचे असे अनुभव आहे की पितरांच्या दिवशी, ज्या दिवशी तुमचे पित्र आहे त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही मेलेल्या लोकांचे नावं एका कागदावर लिहायचे, पण आईकडचे म्हणजे मामाकडचे काही मेलेले लोक जे अपघाती गेले असतील, त्यानंतर बापाकडचे आपले जे भाऊबंदामधले बापाकडचे जे लोक मेले असतील, प्रामुख्याने जे आत्महत्येने गेले, अपघाताने गेले, अशा लोकांना सद्गती मिळत नाही, म्हणून त्याच्या कुटुंबाला पितृदोषाला सामोरं जावं लागतं. बरं, हे पितृदोष साधारण घरामध्ये जो मोठा मुलगा आहे त्याला त्रास जास्त होतो. जो नीतीने वागतो, धर्माने वागतो, पारायण करतो, वाऱ्या करतो, तो म्हणतो महाराज बघा ना मी इतकं चांगलं वागतो तरी मला त्रास का? कारण हे पितर त्या सात्विक माणसाला त्रास देतात. त्याचं कारण असं आहे, या पितरांना पक्क माहित असतं का हा नास्तिक आहे, माझा लहान मुलगा समजा नास्तिक आहे किंवा मधारला मुलगा, चार मुलं असतील त्याच्यापैकी तिघ जण नास्तिक आहे, या नास्तिकांच्या नादाला लागलं तर माझं भलं होणार नाही, मला ऊर्ध्वगती मिळणार नाही. तो सात्विक त्या मुलाच्या नादाला लागून म्हणजे त्याला त्रास देतो, त्याला स्वप्नामध्ये येतो, त्याचे काम कामामध्ये अडथळे निर्माण करतो तो मृतात्मा, ते पितर. त्याचं कारण असं आहे का त्यांना माहित असतं हा आध्यात्मिक धार्मिक मार्गामध्ये हा माझ्या नावाने काहीतरी दानधर्म करेल, माझ्या नावाने काहीतरी तिलतर्पण करेल, माझ्या नावाने काहीतरी अन्नदान करेल आणि मला सद्गती प्राप्त करून देईल. म्हणून सात्विक माणसाला पितृदोषाचे परिणाम जास्त भोगावे लागतात, त्याचं हे कारण आहे. मग आपण मेलेल्या माणसांची लिस्ट आदल्याच दिवशी तयार करून पितरांच्या दिवशी सकाळी आंघोळीच्या नंतर देवपूजेच्या अगोदर दक्षिणेला तोंड करून एक यज्ञकुंड, लोखंडी पाटी चालेल, लोखंडी तवा चालेल, त्याच्यावर आपण थोडासा अग्नी पेटवावा. तुमच्या गौऱ्या चालतील, लाकडं चालतील, ते पेटवायचे आणि दोन लोक त्याला अपेक्षित आहे, साधारण घरचे सगळे बसले तर चांगलीच गोष्ट आहे. आपण दक्षिणेला तोंड करून बसावं. गावठी तुपामध्ये, गावठी गाईच्या तुपामध्ये काळे तीळ आपण एकत्र करून दोन दोन तीळ घ्यायचे आणि जी आदल्या दिवशी आपण मेलेल्या लोकांच्या नावाची लिस्ट तयार करून ठेवली, अमुक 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 असं नाव वाचायचं, चमच्यामध्ये काळे तीळ दोन तीन घेऊन स्वधा म्हणून अग्नीत टाकायचे. एकाचं नाव घ्यायचं, लगेच दोन तीन काळे तीळ घ्यायचे, त्या चमच्यामध्ये तुपात बुडवलेले स्वधा म्हणून टाकायचे. मी मागच्या दुसऱ्या तिसऱ्या भागात काहीतरी बोलून गेलो, मला आठवत नाही. अग्नीच्या दोन पत्न्या आहेत, एकीचं नाव स्वाहा आहे, एकीचं नाव स्वधा आहे. स्वाहा म्हटल्याने देवलोक तृप्त होतात आणि स्वधा म्हटल्याने पितृलोक तृप्त होतात. म्हणून दक्षिणेकडे तोंड करून त्या मेलेल्या व्यक्तींचं नाव वाचायचं, दोन दोन तीन तीन काळे तीळ त्या अग्नीमध्ये स्वधा, स्वधा, ध धनुष्याचा, ह हत्तीचा नाही. स्वाहा हे देवांना म्हटलं जातं आणि स्वधा हे पितरांसाठी तृप्त करण्यासाठी स्वधा म्हटलं जातं. तर आपण तो विधी करावा. दुसरा विधी, रोज पंचमहायज्ञ आपण केला पाहिजे. जर पितृदोष असतील तर त्याचे परिणामही मी सांगितले. आता उपाय सांगतोय कारण ते तुम्हाला सगळ्यांना करायचे आहेत. करून बघा, अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. पंचमहायज्ञ करायचा म्हणजे काय करायचं, मी मागच्या पहिल्या भागामध्ये सुद्धा थोडंसं बोलून गेलो होतो. अग्नीला थेंबर तूप द्यायचं, अग्नीला थेंबर तूप, गायला घासभर अन्न, कावळ्याला घासभर अन्न, त्यानंतर मुंग्यांना चिमूटभर साखर किंवा रवा घराच्या बाहेर टाकून द्यायचा चिमूटभर, आणि घरी आलेल्या अतिथी देवो भव, चहा पाणी, त्याला दूध द्या, त्याला जेवण द्या, नसल कोणी तर आजूबाजूचे लहान लहान मुलं असतील त्याला गोळी बिस्किट काहीतरी द्या, एक आत्मा संतुष्ट करा. पंचमहायज्ञ केल्याने तुम्हाला नारायण नागबली सारखा प्रखर पितृदोष असलेला विधी सुद्धा करण्याची गरज पडत नाही. इतकी ताकद पंचमहायज्ञामध्ये आहे. आमच्या गुरुमाऊलीने एक सुंदर असा तोडगा दिलेला आहे, तर तो म्हणजे आपण पिंपळाच्या झाडाला अर्धा कप दूध, अर्धा कप पाणी, चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ एकत्र करून पिंपळाच्या बुडाला घालावे. एक प्रदक्षिणा मारून न बोलता घरी यावं. असं न खंड करता एक्केचाळीस दिवस आपण सकाळी अकरा वाजेच्या आत जर हा विधी केला तर कुठलेच प्रश्न कुटुंबात राहत नाही. हा तोडगा इतका प्रभावशाली आहे, तुम्हाला वीस वीस ते पंचवीस दिवसामध्ये अनुभव यायला सुरुवात होईल. सगळे सतराशे साठ प्रश्न तुमचे मार्गी लागतील. म्हणून देवपूजेच्या बरोबर पितरांची पूजा, पितरांची सेवा सुद्धा फार गरजेची आहे. आजच्या भागामध्ये इतकंच. पुढच्या भागामध्ये आपण जमलं तर बघूया बाकीच्या काही प्रश्न आहेत लोकांचे, त्यावरती समरस भावनेने चर्चा करूया. फोन येत आहेत, लोक व्हिडिओ बघून विचारतायत, सांगताय, प्रतिक्रिया देतायत की तुम्ही काहीतरी परिणाम आणि त्याच्यावर उपाय सांगा. आजच्या भागामध्ये आपण वेगामध्ये, कारण वेळ कमी असतो, मोठा व्हिडिओ व्हायला नको म्हणून आपल्याला दहा बारा तेरा मिनिटाचा, पण जास्तीत जास्त तेरा मिनिटाचा व्हिडिओ ठीक आहे, पाहायला रटाळ वाटत नाही, थोडे परिनिरे. आपण आजच्या भागामध्ये पितृदोष परिणाम आणि उपाय या तीनही विषयावरती समरस भावनेने चिंतन केलेलं आहे. गोड मानून घ्या. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ गुरुमाऊलींच्या चरणाशी समर्पित करतो आणि आपली रजा घेतो. काळजी घ्या, सुरक्षित रहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.